तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, Prashant Jagtap यांनी अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि वडेट्टीवार तसंच हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. थोड्याच वेळापूर्वी हा पक्षप्रवेश झालेला आहे. एकीकडे स्वतः Prashant Jagtap यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांच्या सोबत होत असलेल्या आघाडीवरनं टीका व्यक्त केलेली होती आणि त्यानंतर त्यांनी आता पक्षप्रवेश केलाय काँग्रेसमध्ये.
या माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होतोय. हे होत असताना माझ्या पूर्वाश्रमीचा पक्ष, पक्षाचे नेते यांचे सुद्धा मनापासून आभार की त्यांनी मला वेळोवेळी संधी दिली. माझी या माध्यमातून माध्यमांना सुद्धा विनंती आहे, माझा काँग्रेसचा प्रवेश हा शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारा आणि गांधी आणि नेहरू विचार पुढे नेण्याकरताचा हा प्रवेश आहे. याच्यामध्ये कुठेही माझे जुने पक्षप्रमुख यांच्यावर माझा कुठला वाद झाला आहे किंवा मी विरुद्ध पक्षप्रमुख, जुने पक्षप्रमुख अशा प्रकारचा वाद बिलकुल रंगू नये. माझी लढाई आहे ते भाजपच्या विरोधात आहे, माझी लढाई ही संघाच्या विरोधात आहे, माझी लढाई जाती आणि धार्मिक आतंकवाद करणाऱ्यांच्या विरोधात आहे.